नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगाची भाजी. तर चला आपण पाहूया प्रोसिजर. मी गवारी निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये टाकून त्या कोरड्या होण्यासाठी ठेवून टाकलेल्या आहेत. गवारी छान कोरड्या झाल्या की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून मी फ्राय करून घेतलेलं आहे. गवारी बघा तेलामध्ये छान अशा भाजून तयार झालेल्या आहेत. आता त्या गवारी मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता पुन्हा मी कढईमध्ये तेल टाकून गरम केलं आणि त्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ते छान फ्राय केल्यानंतर त्यामध्ये मी हळद, 1 चमचा सब्जी मसाला, 1 चमचा काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. ते देखील छान फ्राय करून आता त्यामध्ये आपण ज्या भाजलेल्या गवारीच्या शेंगा होत्या त्या आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. व्यवस्थित खालीवर परतून घ्यायचं आहे. कोणाकोणाला गवारीची भाजी आवडते ते नक्कीच कमेंट करा. आणि आता फ्राय केल्यानंतर मी म्हणजेच मिक्स केल्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. शिजल्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. झाली आपली साधी सिंपल गवारीची शेंगाची भाजी. कशी वाटली भाजी मला नक्कीच कमेंट करा. Thank you.